नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आधुनिक भारताचा इतिहास यामधील गव्हर्नर जनरल या टॉपिकवर जे नेहमी विचारणारे प्रश्न आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ बघत असताना एक शॉर्ट नोट्स करून घ्या मुलांनो, म्हणजे तुम्हाला या टॉपिकवर कोणता पण प्रश्न आला तर त्याचं तुम्हाला उत्तर देता येणार. पहिला प्रश्न बघू, त्याच्याकडे थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. पहिला प्रश्न दिलेला आहे, बघितलं तर लॉर्ड डलहौसीच्या काळात खालीलपैकी कोणती सुविधा सुरू झालेली नाही? प्रश्न नीट वाचू की कोणती सुविधा सुरू झालेली नाही. त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक चार, दिल्लीला राजधानीला राजधानीची मान्यता. हे बघितलं तर आपल्याला रिपिन रिपिन याच्या काळामध्ये आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर डलहौसी याच्या काळामध्ये जी रेल्वे काय झाली, सुरू झाली, हे कधी झाली तर अठराशे त्रेपन्नमध्ये. नंतर बघितलं तर जे तार विभाग आहे, तार विभागाची स्थापना कधी झाली तर अठराशे बावन्नमध्ये. त्यानंतर बघा जो पोस्ट कायदा सहमत झाला हा कोणत्या वर्षी तर अठराशे चौपन्नमध्ये. गव्हर्नर जनरल या टॉपिकवरचे जे प्रश्न आहे तर हे प्रश्न आपल्याला बघितलं तर ह्यामध्ये वर्ष आपल्याला सर्वात जास्त विचारण्यात येत आहे, त्याच्यामुळे वर्ष पाठ करणं आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, रासबिहारी बोस, अवंत बिहारी, वसंत कुमार आणि विश्वास यांनी कोणत्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलवर बॉम्ब टाकला पण तो बचावला, म्हणजे तो बचावला, तर त्या गव्हर्नर जनरलचं नाव काय? त्याचं उत्तर इथे बघितलं तर लॉर्ड रिपिन. आणि ह्या लॉर्ड रिपिन याचा जो कार्यकाळ आहे हा बघितलं तर एकोणीसशे दहा ते पंधरा. त्याचबरोबर बघितलं तर एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा यामध्ये बघितलं तर जे पहिलं महायुद्ध सुरू झालं होतं त्यावेळेस हा आपल्या भारतामध्ये काय होता, गव्हर्नर जनरल. ही पण एक कॉन्सेप्ट लक्षात ठेवा. पुढचा जो प्रश्न आहे महत्त्वाचा आहे. बघा, भारतीय न्यायाधीश न्यायाधीश यांना युरोपीय दोषी व्यक्तीवर म्हणजे युरोपियन दोषी व्यक्तीवर फौजदारी खटले चालवण्याची सहमती देणारे बिल कोणते? म्हणजे प्रश्न समजून घेऊ की जे भारतीय न्यायाधीश होते यांना फक्त भारतीयावरच फौजदारी खटले चालवण्याची परमिशन होती. मग नंतर एक असं बिल पार झालं पारित झालं, त्याच्यानंतर जे युरोपियन दोषी व्यक्ती होते त्यांच्यावर सुद्धा फौजदारी खटले चालवण्याची त्यांना सहमती मिळाली. तर हे बिल कोणतं? तर हे बिलचं नाव आहे बघितलं तर इल्बर्ट बिल. आणि हे इल्बर्ट बिल कोणत्या वर्षी पारित झालं? ते अठराशे त्र्याऐंशी ते अठराशे चौऱ्याऐंशी, बरोबर आहे. हे एक कॉन्सेप्ट इथे थोडीशी महत्त्वाची आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. लॉर्ड रिपिन यांनी लिहिलेल्या a duty at the edge या पुस्तकात कशाचे गुण सांगितले? म्हणजे बघितलं तर a duty at the edge हे पुस्तक कोणी लिहिलं? लॉर्ड रिपिन यांनी. पण याच्यामध्ये कोणत्या गोष्टी सांगितल्या? तर याचं उत्तर इथे बघितलं तर लोकशाहीच्या. कोणत्या? लोकशाहीच्या.
पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. बघा, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरलची नेमणूक कोणत्या दिवशी झाली? म्हणजे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल यांची नेमणूक कोणत्या दिवशी झाली? त्याचं उत्तर येते पाच मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस. लक्षात ठेवसा, पाच मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. बघा, भगवद्गीतेचे इंग्रजीत भाषांतर करणारा ब्रिटिश गव्हर्नर कोण? म्हणजे भगवद्गीतेचे इंग्रजीत भाषांतर करणारा ब्रिटिश गव्हर्नर कोण? त्याचं उत्तर इथे बघितलं तर यापैकी नाही, तर यापैकी नाही, पण कोणी केलं? तर याचं उत्तर इथे बघितलं तर कॉर्नवॉलिस. लक्ष ठेवसान, कॉर्नवॉलिस. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. बघा, ब्रिटनचा राजा पंचम जॉर्ज आणि त्याची राणी मेरी भारत भेटीवर भारत भेटीवर आले होते. त्यांच्यासाठी दिल्ली दरबार भरवणारा ब्रिटिश गव्हर्नर कोण? लक्षात ठेवसान, दि-, दिल्ली दरबार भरवणारे भरपूर सारे आहे, पण कोणत्या कारणासाठी आणि कोणी यावर थोडंसं लक्ष राहू द्या. याचं उत्तर इथे बघितलं तर लॉर्ड हॅक्टिज. आणि यांनी कधी भरवला होता तर एकोणीसशे अकरा. त्याच्यासाठीच बघितलं तर जे गेट ऑफ इंडिया आपलं मुंबईचं बांधलेलं आहे ते पण त्याच्यासाठीच बांधलं होतं मुलांनो. ही पण एक कॉन्सेप्ट इथे लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न आहे बघा, अलाहाबाद येथे रेव्हेन्यू बोर्डाची स्थापना कोणत्या ब्रिटिश गव्हर्नरच्या काळात झाली? लक्षात राहू देऊ, अलाहाबाद येथे बघितलं तर रेव्हेन्यू बोर्डाची स्थापना झाली होती, पण कोणाच्या काळामध्ये? त्याचं उत्तर येथे बघितलं तर Lord William Bentinck. Lord William Bentinck याचा जो कार्यकाळ होता हा कार्यकाळ बघितलं तर अठराशे अठ्ठावीस ते अठराशे पस्तीस. त्याचबरोबर एक कॉन्सेप्ट इथे लक्ष ठेवसान की हा बघितलं तर जे शांतता आणि दुसरं बघितलं तर सुधारणा, शांतता आणि सुधारणा यासाठी हा प्रसिद्ध होता. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. बघा, सतीबंदीचा कायदा राजाराम मोहन राय यांच्या प्रयत्नाने प्रथम बंगाल आणि नंतर एकोणीसशे अठराशे तीस साली कोणत्या ठिकाणी लावण्यात आला? म्हणजे बघा, सतीबंदीचा कायदा सर्वात पहिले बंगाल आणि नंतर कुठे? त्याचं उत्तर इथे बघितलं तर मुंबई आणि मद्रास. कुठे बघितलं तर मुंबई आणि मद्रास. आणि हे कोणाच्या कार्यकाळामध्ये तर बेटिंग, बेटिंग हा लक्षात ठेवसा. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या, कलेक्टर आणि जिल्हा मॅजिस्ट्रेटचे कामे एकाच व्यक्तीच्या हातात देणारा गव्हर्नर जनरल कोण? कलेक्टर आणि जिल्हा मॅजिस्ट्रेट हे आत्ता पण आपल्याला दिसून येते. तर हे कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये? बरोबर आहे की आपल्याला दोन्ही पण कलेक्टर आणि जिल्हा मॅजिस्ट्रेट, त्याचं उत्तर येते बघितलं तर बेटिंग. कोणतं? बेटिंग. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या, आधुनिक साम्राज्याचा निर्माता कोणाला असे म्हणतात? बघा, आधुनिक साम्राज्याचा निर्माता कोणाला म्हणतात असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर इथे बघितलं तर लॉर्ड डहलहोसी. लॉर्ड डहलहोसी याला म्हणते मुलांना साम्राज्याचा निर्माता. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या.
पुढचा प्रश्न बघा, महाराणी व्हिक्टोरिया याला केसरिया हिंद किताब देण्यासाठी अठराशे सत्याहत्तरमध्ये कोणी दिल्ली दरबार भरवला? बघा मगाशी तो जॉर्ज पंचम जॉर्ज होता, आता बघितलं तर हिंदरी काय म्हणतो केसरिया हिंद हा किताब देण्यासाठी कोणी दिल्ली दरबार भरवला होता असा आपल्याला प्रश्न विचारला. तर याचं उत्तर इथे बघितलं तर लॉर्ड लिटिन यांनी. कोणी? लॉर्ड लिटिन यांनी. पुढचा प्रश्न आहे महत्त्वाचा. बघा, काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशीमध्ये झाली, त्यावेळेस त्यावेळेस गव्हर्नर जनरल व व्हाईसराय कोण होता? म्हणजे अठराशे पंच्याऐंशीमध्ये जेव्हा काँग्रेसची स्थापना झाली त्यावेळेसचा गव्हर्नर जनरल आणि व्हाईसराय कोण होता? त्याचं उत्तर इथे बघितलं तर लॉर्ड डफरीन, लॉर्ड डफरीन. आणि याचा कार्यकाळसुद्धा लक्षात ठेवसा, अठराशे चौऱ्याऐंशी ते अठराशे अठ्ठ्याऐंशी. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, लॉर्ड डोहलहोसी यांनी दत्तक विधान नामंजूर करून सर्वप्रथम खालसा केलेले संस्थान कोणचे? लक्ष देऊ, दत्तक विधान नामंजूर करणारा कोण? तर लॉर्ड डलहौसी. आणि पहिले कोणी केले म्हणजे कोणते केले? तर याचं उत्तर इथे बघितलं तर सातारा. हे कोणत्या वर्षी? तर बघा अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये. दुसरे बघितलं तर जैतापूर, हे बघितलं तर अठराशे एकोणपन्नासमध्ये. नंतर बघितलं तर सबलपूर, हे अठराशे एकोणपन्नासमध्ये. हे दिनांक थोडंसं लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. बघा, बंगाल तोफखान्याचे मुख्यालय कोलकात्यावरून मेरठला हलवणारा गव्हर्नर जनरल कोण? जे तोफखाना होता याचा जो मुख्यालय होता हे कलकत्त्यावरून मेरठला हलवणारा गव्हर्नर जनरल कोण असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर इथे बघितलं तर लॉर्ड डलहौसी. पुढचा प्रश्न आहे बघा, स्पर्धा परीक्षेची सुरुवात करण्यासाठी मेकॉले कमिटी अठराशे त्रेपन्नमध्ये कोणी स्थापन केली? म्हणजे स्पर्धा परीक्षा सुरू करण्यासाठी जी मेकॉले कमिटी होती हे कोणी सुरू केली असा आपल्याला प्रश्न विचारला. त्याचं उत्तरसुद्धा काय ते बघितलं तर लॉर्ड डलहौसी. हा पण एक कॉन्सेप्ट थोडीशी लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न आहे बघा, गव्हर्नर जनरलला कामात मदत करण्यासाठी एक लेफ्टनंट गव्हर्नर कोणी नेमला? म्हणजे लेफ्टनंट गव्हर्नर नेमणारा कोण होता? बरोबर आहे, त्याला कामामध्ये मदत करण्यासाठी. याचं उत्तरसुद्धा काय ते बघितलं तर लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसी यावर बघितलं तर भरपूर प्रश्न आलेले आहे, हे थोडंसं लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, कर्जनने कोणत्या दिवशी सिमल्यावरून बंगालची फाळणीची घोषणा केली? म्हणजे बंगालची फाळणीची घोषणा कोणी केली तर कर्जनने. कुठून केली तर शिमल्यावरून. आणि कोणत्या दिवशी केली असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर इथे बघितलं तर सात जुलै, सात जुलै एकोणीसशे पाच. यांनी अंमल कधी झाला तर बघितलं तर सोळा ऑक्टोबरला याचा अंमल झाला. हे दोन्ही पण लक्षात राहू द्या दिनांक.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, भारतीय नाणी आणि कायदा चलन कायदा अठराशे नव्याण्णव कोणी लागू केला? म्हणजे जो काय म्हणतो भारतीय नाणी आणि कागदी चलन कायदा होता अठराशे नव्याण्णव हा कोणी लागू केला असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर इथे बघितलं तर लॉर्ड कर्जन यांनी. कोणी बघितलं तर लॉर्ड कर्जन यांनी. पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, अयोग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. त्यामध्ये बघा, बंगालचा गव्हर्नर जनरल कोण होता? वॉरिंग हेस्टिंग. हा काय होता? बरोबर आहे, बरोबर आहे. आणि हे कधी, त्याचा दिनांकसुद्धा लक्षात राहते, म्हणजे वर्ष किती, सतराशे त्र्याहत्तर. पुढे बघा, भारताचा गव्हर्नर जनरल हे सुद्धा बरोबर आहे, विलियम बेटिंग. याचा कार्यकाळ बघितलं तर अठराशे तेहतीस. पुढे बघितलं तर गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया हा कोण होता? लॉर्ड डलहौसी, हे सुद्धा बरोबर आहे. तर Governor General and Viceroy of India, Governor General and Viceroy of India हा लॉर्ड लिटन नव्हता, तर हा बघितलं तर कॅनिन होता. लक्षात राहू दे सांग, कॅनिन. कॅनिनसाठी कोणती बघितलं तर Governor General and Viceroy of India ही एक कॉन्सेप्ट इथे लक्ष ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, लॉर्ड वेल्सिंग, हा थोडंसं इथं लिहिण्यात चुकी झालेली आहे मुलांनो, हा लॉर्ड वेल्सिंग आहे, वेल्सी, लॉर्ड वेल्सी यांनी सुरू केलेले तैनाती फौजीची पद्धत सर्वप्रथम कोणी स्वीकारली? म्हणजे तैनाती फौजेची पद्धत कोणी चालू केली तर बघितलं तर लॉर्ड वेल्सिंग यांनी. आणि सर्वप्रथम कोणी स्वीकारली तर हे बघितलं तर निजामाने. निजामाने कधी केली तर बघा सतराशे नव्याण्णवमध्ये. कधी? सतराशे नव्याण्णव. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या. बघा, राष्ट्रीय काँग्रेसला सूक्ष्म अल्पसंख्याक असं कोणी म्हटलं होतं? बघा, राष्ट्रीय काँग्रेसला ते सूक्ष्म अल्पसंख्याक असं कोणी म्हटलं होतं तर याचं उत्तर इथे बघितलं तर डफरीनं. त्यावेळेस बघितलं तर हाच होता मुलांना, तर साहजिक आहे तोच म्हणणार सुरुवातीला. पुढचा प्रश्न आहे बघा, बघा हिंदी लोक हिंदुस्थानात जगतील परंतु आम्हाला हिंदुस्थानावर जगवायचे आहे हे वक्तव्य कोणत्या भारत मंत्र्यांनी केले? बघा बघा प्रश्न समजून घेऊ की हा भारत मंत्री कोण असा आपल्याला प्रश्न विचारला. भारत मंत्री याचं उत्तर इथे बघितलं तर बर्कन हेड. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या. एक वैज्ञ काय म्हणतो वैज्ञानिक म्हणजे संधी सेवा अठराशे एकोणऐंशीमध्ये कोणी सुरुवात केली? बघा, जी संधी सेवा होती हे अठराशे एकोणऐंशीमध्ये कोणी सुरू केली असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर याचं उत्तर इथे बघितलं तर लिटन, कोणचा? लॉर्ड लिटन यांनी ही सुरू केलेली होती. आता आपण बघितलं मुलांनो तर एकूण सत्तावीस प्रश्न बघितले आणि हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असे हे प्रश्न आहे. त्यामुळे आपल्याला बघितलं तर हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असे हे प्रश्न आहे, तर थोडंसं काळजीपूर्वक लक्ष राहू द्या. Okay, thank you very much.